नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तीविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तीविशेष आहे स्वामी रामानंद तीर्थ. स्वामी रामानंद तीर्थ यांचा आज स्मृतिदिन. मराठवाड्याचे मुक्तिदाते अशी त्यांची ओळख आहे. पण ते केवळ मराठवाड्याचेच नव्हे तर ते संपूर्ण हैदराबाद संस्थानचे मुक्तिदाते होते. त्यांनी हैदराबाद संस्थान केवळ निजामाच्या जाचातून मुक्तच नाही केलं तर नव्या राज्याची दिशा कशी असावी हे देखील त्यांनी दाखवून दिले होते. त्यांनी अनेक नेते घडवले. गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे, अ. कृ. वाघमारे, अनंत भालेराव, दिगंबरराव बिंदू या नेत्यांचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. इतकंच नव्हे तर भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao हे देखील त्यांचेच शिष्य होते. नरहर कुरुंदकरांना देखील त्यांनीच पीपल्स कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून निवृत्त केलं होतं. स्वामीजी हे उत्तम नेते होते यात शंकाच नाही, पण त्याचबरोबर त्यांनी नवं नेतृत्व समोर यावं म्हणून देखील काम केलं. 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्याच दिवशी त्यांना अटक झाली होती. पूर्ण देश स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत होता, पण अंदाजे 2.25 लाख स्क्वेअर किलोमीटर भारताचा भाग अद्यापही पारतंत्र्यात होता. इतकंच नाही तर इंग्रजांनाही लाजवेल अशा जुलमाखाली होता. त्या जुलमाविरोधात एका संन्याशाने आपले दंड थोपटले होते व तो उभा राहिला होता. पण त्यापूर्वी त्यांचं जीवन कसं होतं आपण जाणून घेऊया. त्यांचा समाजकारणात प्रवेश. 3 ऑक्टोबर 1903ला विजापूर जिल्ह्यातील सिंदगी येथे भवानराव खेडगीकर यांच्या घरात व्यंकटेशचा जन्म झाला. पुढे संन्यास घेतल्यावर त्यांचं नाव स्वामी रामानंद तीर्थ झालं. सोलापूर, अमळनेर आणि पुणे येथे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी समाजासाठी काहीतरी करण्याचं ठरवलं. त्यातूनच ते कामगार नेते ना. म. जोशी यांचे खाजगी सचिव बनले. पुढे त्यांनी ही नोकरी सोडली आणि हिप्परगा गाठले. तुळजापूर तालुक्यात हिप्परगा येथे अनंतराव कुलकर्णी यांची एक शाळा होती. ही शाळा पुढे मुक्तीलढ्याचे एक केंद्र बनली. काही वर्षानंतर स्वामीजींनी हिप्परगा सोडलं आणि अंबाजोगाई येथे योगेश्वरी विद्यालयाची स्थापना केली. निजामाच्या काळात उर्दू शाळांव्यतिरिक्त इतर शाळांना परवानगी मिळणे देखील अशक्यप्राय गोष्ट होती. निजामाचा शाळा चालकांना जाचही असे. अशा कठीण परिस्थितीमध्ये स्वामीजींनी ही शाळा चालवली. हे सर्व करत असताना त्यांच्या डोक्यात स्वातंत्र्याचा विचार घोळत होता, पण त्यासाठी योग्य संधी सापडत नव्हती. 1937 साली परतूर येथे स्वातंत्र्याची आस असणाऱ्या लोकांचं संमेलन भरलं. या संमेलनाला महाराष्ट्र परिषद असं म्हटलं गेलं. याच ठिकाणी त्यांची ओळख गोविंदभाई श्रॉफ यांच्याशी झाली.
दुसऱ्या वर्षी लातूर येथे महाराष्ट्र परिषदेचं अधिवेशन झालं. त्यामध्ये ते सरचिटणीस झाले. स्वामीजींनी पूर्ण वेळ राजकारणात येऊन संघटनेचं काम करावं अशी त्यांची इच्छा सर्वांनी व्यक्त केली आणि 1938मध्ये स्वामीजींचा राजकारणात प्रवेश झाला. देशात काँग्रेसची स्थापना होऊन 50 वर्ष उलटली होती, पण हैदराबाद संस्थानमध्ये काँग्रेसला परवानगी नव्हती. स्टेट काँग्रेसची स्थापना झाली असं घोषित करून सत्याग्रह करू अशी योजना स्वामीजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली होती. त्यानुसार स्टेट काँग्रेसची स्थापना झाल्याचे घोषित करण्यात आले. वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये नेत्यांनी सत्याग्रह केला. एका तुकडीत स्वामीजी देखील होते. या सत्याग्रहानंतर त्यांनी अटक झाली आणि त्यांची रवानगी चंचलगुडा या तुरुंगात करण्यात आली. 1939मध्ये स्वामीजींना सोडण्यात आले. ते गांधीजींना भेटण्यासाठी सेवाग्रामला गेले. गांधीजींना भेटल्यावर त्यांनी सांगितले, अनेक राजकीय कार्यकर्ते तुरुंगात आहेत, त्यांच्या सुटकेसाठी उपोषणाची परवानगी मला द्यावी. आत्मक्लेशाचा मार्ग हा राजकारणासाठी वापरायचा नसतो असं गांधीजी म्हणत, त्यामुळे गांधीजींनी त्यांना उपोषणाची परवानगी नाकारली. गांधीजींनी स्वामीजींना विचारलं की तुम्ही अहिंसा हे तत्व जीवननिष्ठा म्हणून स्वीकारलं आहे का? कोणत्याही परिस्थितीमध्ये अहिंसा त्यागणार नाहीत इतकी या तत्वावर तुमची अढळ श्रद्धा आहे का? तुम्ही एकटे पडलात, कुणीही तुमच्या मदतीला केव्हाही आलं नाही, तरी तुम्ही याच तत्वावर कायम राहाल का? स्वामीजी सांगतात, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी गांधीजींनी मला रात्रीचा वेळ दिला होता. संन्यास घेताना देखील मनात इतकी उलथापालथ झाली नाही तितकी यावेळी झाली. दुसऱ्या दिवशी ते गांधीजींकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, मी अहिंसेला अद्याप राजकीय धोरण समजत होतो, पण आता मी या तत्वाचा जीवननिष्ठा म्हणून स्वीकार केला आहे. असं म्हणून ते गांधीजींच्या पाया पडले. गांधीजींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि आणखी काही दिवस माझ्याजवळच थांबा असं सांगितलं. या काळात गांधीजींचा त्यांना सहवास लाभला. त्याचबरोबर त्यांची कार्यपद्धती समजली, आंदोलनाची दिशा स्पष्ट झाली असं स्वामीजी नमूद करतात. दरम्यान निजामाच्या पाठिंब्याने तयार झालेल्या इत्तेहाद संघटनेची मुळं घट्ट रोवायला सुरुवात झाली. अनंत भालेरावांनी इत्तेहादचा उल्लेख जालिम विषवल्ली असा केला आहे. रझाकारांचे अत्याचार वाढत गेले तसा त्यांचा प्रतिकार करण्यासाठी गोविंदभाई आणि बाबासाहेब परांजपे यांच्या नेतृत्वात तरुणांचे गट तयार करण्यात आले. हे तरुणांचे गट गावात गस्त घालत, संरक्षण देत, रझाकारांच्या विरोधात लढा देत. रझाकारांच्या विरोधात पोलीस चकार शब्द काढत नसत. त्यांच्या डोळ्यांदेखत हे अत्याचार चालत, त्यामुळे लोकांना या तरुणांचा आधार वाटू लागला. हैदराबादच्या लढ्याचं स्वरूप पाहता महात्मा गांधींनी स्वातंत्र्य सैनिकांना स्वसंरक्षणासाठी शस्त्र बाळगण्याची परवानगी दिली होती. क्रांतिकारकांना शस्त्र पुरवणं व शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देणं ही सर्व कामे बाबासाहेब परांजपे यांच्याकडे होते. बाबासाहेब परांजपे बॉम्ब बनवत असत. बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण देखील त्यांनी इतर तरुणांना दिलं होतं. निजामाविरोधात लढण्यासाठी संघटना उभारली आणि पूर्ण संस्थानात तिची पाळंमुळं रुजवली. 1942ला चले जाव आंदोलन सुरू झालं. या आंदोलनामुळे जसा संपूर्ण देश ढवळून निघाला, त्याचप्रमाणे हैदराबाद संस्थान देखील पेटून उठलं. अनेक मोठ्या नेत्यांची धरपकड सुरू झाली. स्वामीजींना पुढे अटक झाली आणि त्यांना 1943ला सोडण्यात आलं. सुटकेनंतर लोकसंग्रहाचं काम ते अधिक जोमाने करू लागले. मराठवाडा, तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटकमध्ये त्यांनी प्रांतिक परिषदांच्या माध्यमातून संघटना बांधण्याचं काम केलं होतं. स्वामीजींना मराठी, तेलुगू, कन्नड, उर्दू आणि इंग्रजी या 5 भाषा आहेत. त्यामुळे त्या त्या प्रांतातील व्यक्तीला ते आपल्यापैकीच वाटत. उर्दू आणि इंग्रजीवर प्रभुत्व असण्याचा त्यांना फायदा वाटाघाटीवेळी झाला. स्वामीजी अतिशय नम्रपणे, मुद्देसूदपणे आणि ठामपणे आपली भूमिका मांडू शकत असं अनंत भालेराव यांनी स्वामी रामानंद तीर्थ या चरित्रात म्हटलं आहे. ज्या निजामाविरोधात ते राजकारण करत होते तो देखील काही साधासुधा नव्हता. आपली सत्ता टिकवण्यासाठी वाटेल त्या स्तराला जाऊन तो काम करू शकत होता. रझाकारांच्या संघटनेला खतपाणी देण्याचं काम निजामाने केलं. या संघटनेचा प्रमुख हा कासिम रिझवी होता. इंग्रजांच्या समाधानासाठी निजामाने मंत्रिमंडळ तयार केलं होतं, पण कुणालाच कोणत्याही विभागाची पूर्ण माहिती नव्हती. त्यामुळे तो मंत्र्यांचे विभाग सतत बदलत असत. स्वतःच्याच पंतप्रधानाविरोधात कटकारस्थान करत असे. निजामाला आधी सार्वभौम राज्य हवं होतं, ते जमलं नाही तर पाकिस्तानमध्ये त्याला जायचं होतं आणि ते जमलं नाही म्हणून तो भारत सरकारसमोर झुकला. पण शेवटपर्यंत त्याच्या सत्तेचा मोह सुटला नाही. निजामाच्या मनात असुरक्षिततेची भावना होती, त्यातूनच त्याने स्टेट काँग्रेसवरील बंदी उठवली नव्हती. स्वामीजी आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या मुत्सद्देगिरीसमोर त्याला हात टेकवावे लागले आणि जुलै 1946 म्हणजेच 8 वर्षांनंतर ही बंदी उठली. जसं जसं भारताचं स्वातंत्र्य जवळ येऊ लागलं तसं निजामाचे डावपेच आणखी तीव्र झाले. देशातले बहुतेक संस्थानिक भारतात सामील झाले होते. या संस्थानिकांचं एक मंडळ होतं. त्या मंडळाला नरेंद्र मंडळ म्हणत. निजाम स्वतःला त्यांच्यापैकी एक मानत नसे. आपण भारत सरकार किंवा ब्रिटनप्रमाणे सार्वभौम राहू अशी त्याची कल्पना होती. माउंट बॅटनने सांगितलं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत किंवा पाकिस्तानमध्ये संस्थानिक राहू शकतील, पण त्यांनी आपल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करावा. निजामाच्या डोक्यात मात्र सार्वभौम राज्याचं स्वप्न होतं. आपलं इस्पित साध्य व्हावं म्हणून त्याची वाट पाहण्याची त्याची तयारी देखील होती. इकडे भारत स्वतंत्र होणार म्हणून निजामाची चलबिचल होऊ लागली आणि भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची तयारी स्वामीजींनी जय्यतपणे सुरू केली. 7 ऑगस्ट 1947 रोजी हैदराबादमध्ये त्यांनी भारतीय एकता दिवस साजरा केला.
15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. पंडित नेहरूंनी दिलेला ध्वज स्वामीजींनी फडकावला. त्यावेळी त्यांनी भाषण दिले. ते म्हणाले, या ध्वजाची शान राखता राखता मरण आलं तर त्याहून मंगलदायी आणखी काय असणार. निजामाने त्यांना त्याच दिवशी तुरुंगात टाकलं. बाहेरची परिस्थिती कशी आहे याच्या दोन गोष्टी त्यांच्या कानावर पडत असत. काही दिवस तुरुंगात काढल्यावर त्यांच्या कानावर गोष्ट आली, ती म्हणजे भारत सरकारने निजामासोबत जैसे थे करार केला आहे. या करारानंतर स्वामीजींची दुसऱ्या दिवशी सुटका करण्यात आली. स्वामीजींनी या कराराचा निषेध केला. त्यामुळे मुळातच असा करार भारत सरकारला करायची गरजच काय, असा प्रश्न त्यांनी विचारला. या करारानंतर निजामाने नावापुरते 20 सत्याग्रही सोडले आहेत, पण अद्याप तुरुंगात असलेल्या 20,000 सत्याग्रहींचं काय, असा प्रश्न त्यांनी विचारला. तुरुंगातून बाहेर आल्यावर त्यांनी राज्याच्या सीमावर्ती भागात दौरे केले. सर्व दौरे आटोपल्यावर ते 26 जानेवारी 1948ला संस्थानात आले. त्यांना त्याचवेळी अटक करण्यात आली. रझाकारांच्या अत्याचारांना सीमा उरली नव्हती. शेवटी भारत सरकारनं पोलीस ॲक्शन घेण्याचं ठरवलं. तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वात पोलीस ॲक्शन झाली. 13 सप्टेंबर रोजी भारतीय सैन्य संस्थानात आलं आणि 17 सप्टेंबर रोजी निजामाच्या सैन्यानं रझाकारांनी त्यांच्यासमोर नांगी टाकली. 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान मुक्त झालं. त्यानंतर स्वामीजींना सोडण्यात आलं. तुरुंगातून सुटल्यानंतर स्वामीजींसमोर अनेक प्रश्न होते. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे राज्याची घडी नीट बसवणं, हिंदू मुस्लिम दंगे उसळू न देणं, संस्थानातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणं ही ध्येय त्यांच्यासमोर होती. त्यासाठी ते प्रयत्नरत राहिले. निजाम हा मुस्लिम होता. त्याची सेना आणि रझाकार हे देखील मुस्लिम होते. पण स्वातंत्र्यानंतर दंगली उसळू नये याची पूर्ण खबरदारी स्वामीजींनी घेतली होती. ते आपल्या आठवणींच्या पुस्तकात म्हणतात, परिस्थितीवश इथल्या मुस्लिम बांधवांना आमच्याबरोबर निजामाविरोधात लढता आलं नसेल, पण संस्थानातले बहुसंख्य मुस्लिम हे आमच्या विचारसरणीला अनुकूल होते. स्वामीजींच्या या विचारांचा प्रभाव बहुसंख्य नेत्यांवर असल्यामुळे संस्थानात हिंदू मुस्लिम सलोखा निर्माण झाला. स्वतंत्र भारतात स्वामीजींनी दोनदा निवडणूक लढवली. एकदा ते गुलबर्गा आणि एकदा औरंगाबाद येथून लोकसभेवर निवडून गेले. दुसरी टर्म पूर्ण झाल्यावर ते पंडित नेहरूंपाशी गेले आणि राजकारणातून निवृत्त होण्याची इच्छा जाहीर केली. नेहरूंनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते थांबले नाहीत. राज्यांची भाषावार पुनर्रचना व्हावी असे स्वामीजींना वाटे. हैदराबाद स्वतंत्र झाल्यानंतर मराठवाडा महाराष्ट्रात यावा म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ते उतरले. स्वामीजी सरंजामशाहीच्या विरोधी होते, पण सरंजामाविरोधात सशस्त्र उठाव नको असे त्यांना वाटे.
तेलंगणा आणि आंध्रमधील शेतकऱ्यांनी शस्त्रे खाली टाकावीत म्हणून त्यांनी या भागाचे दौरे सुरू केले. पुढे आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीत ते सहभागी झाले. वय वाढू लागलं होतं, प्रवासाचा ताण असह्य होऊ लागला, त्यामुळे त्यांनी स्वतःला शैक्षणिक कार्याला वाहून घेतलं. 1971मध्ये ते आजारी पडले. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झालीच नाही. त्यांना अंबाजोगाई येथून हलवण्यात आलं आणि हैदराबाद येथे त्यांच्यावर उपचार सुरू झाले, पण त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. 22 जानेवारी 1972ला त्यांचं निधन झालं. जेव्हा स्वामीजींना पहिल्यांदा अटक झाली होती तेव्हा सरकार दरबारी चॅप्टर केसमध्ये त्यांची नोंद फकीर अशी करण्यात आली. पण याच फकीराने जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी असलेल्या निजामाचं गर्वहरण केलं. जेव्हा स्वामीजी या जगातून निघून गेले तेव्हा त्यांच्या नावावर कुठलीही संपत्ती किंवा वस्तू नव्हती, पण त्यांनी घडवलेल्या नेत्यांनी या देशाला दिशा देण्याचं काम सुरू ठेवलं आणि हाच त्यांचा सर्वात बहुमोल वारसा होता. मित्रांनो, हे होते व्यक्तीविशेष स्वामी रामानंद तीर्थ. पुढील व्यक्तीविशेष आहे लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांचा स्मृतिदिन काल म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी होता. आज आपण त्यांच्या स्वभावाचे काही पैलू जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सतत 17 वर्ष पंतप्रधानपदी राहिलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू या उत्तुंग उंचीच्या नेत्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्यासारख्या फारसा बोलबाला नसलेल्या नेत्याने ही पोकळी भरून काढली. इतकंच नव्हे तर पाकिस्तानच्या युद्धखोरीला मुंहतोड जवाब देऊन जागतिक राजकारणात भारताची पत आणि प्रतिष्ठा देखील वाढवली. शास्त्रीजींबद्दल जनसामान्यांना गांधीजींइतकी माहिती नसण्याचं कारण बघायला गेलं तर ते निस्संदेहपणे त्यांच्या प्रसिद्धीपरांगमुख स्वभावात आढळतं. वस्तुतः स्वातंत्र्य चळवळीत ते महात्मा गांधींच्या खांद्याला खांदा लावून लढले आणि त्यात त्यांना अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला. स्वातंत्र्योत्तर नेहरू मंत्रिमंडळात ते रेल्वे मंत्री, वाहतूक आणि दळणवळण खात्याचे मंत्री होते. इतकंच नाही तर त्यांनी 2-2.25 वर्ष गृहमंत्री म्हणूनही अतिशय कार्यक्षमतेने आणि कणखरपणे काम केलं. पण हे आज आपल्यापैकी किती जणांना आठवतं? पंजाबातील स्वतंत्र खालिस्तान चळवळीचे अध्वर्यू म्हणून भिंद्रनवाले यांचं नाव घेतलं जातं. तर या चळवळीच्या कित्येक वर्षाआधी पंडित नेहरूंच्या हयातीत पंजाबातील त्यावेळचे नेते मास्टर तारासिंग यांनी भिंद्रानवाले यांच्याच धर्तीवर स्वतंत्र पंजाबी सुभाची निर्मिती आणि यासाठी मोठं आंदोलन छेडलं होतं. भिंद्रानवाले यांच्या चळवळीप्रमाणे ते फारसं रक्तलांछित नव्हतं हे खरं, पण त्यात राष्ट्रापासून फुटण्याचीच बीजं रोवली होती. मास्टर तारासिंग हे शीख समाजातील एक बऱ्यापैकी लोकप्रिय नेतृत्व होतं आणि त्यांना स्वतंत्र पंजाबी सुभ्याच्या मागणीच्या समर्थनार्थ शीख समुदायातील काहींचा उघड तर काहींचा छुपा पाठिंबा होता.
अशा परिस्थितीत मास्टर तारासिंग यांनी आमरण उपोषण आरंभलं आणि ते दीर्घकाळ चालू राहिलं. त्यांनी उपोषण मागे घ्यावं म्हणून अनेक प्रयत्न झाले, पण त्यामुळे ते अधिकच ताठर बनले. त्यामुळे चिंताक्रांत परिस्थिती उद्भवली. तरी त्यावेळी गृहमंत्री असलेल्या शास्त्रीजींनी अतिशय कणखरपणे भूमिका घेऊन स्वतंत्र पंजाबी सुभा या आंदोलनाला मुळीच भीक घातली नाही. हळूहळू हे आंदोलन अस्तंगत पावलं. अशाच प्रकारची स्वतंत्र द्रविड स्थानची मागणी दक्षिणेतील द्रमुक पक्षाने करून त्यासाठी चळवळही सुरू केली होती. काही काळाने तर ही चळवळ चांगलीच फोफावली. तथापि शास्त्रीजींनी ही देशद्रोही मागणीही फेटाळून लावली. अण्णादुराईसारख्या नेत्यांना तर त्यांनी बजावलं की या देशापासून फुटून निघण्याचे कोणाचेही मनसुबे यशस्वी होऊ दिले जाणार नाहीत. शास्त्रीजींच्या स्वभावात जसा कणखरपणा होता तसाच कमालीचा मुत्सद्दीपणाही होता. काँग्रेस पक्षात त्यावेळी अनेक अव्वल दर्जाचे नेते, राजकारणी आणि महत्वाकांक्षी नेते होते आणि त्यातील काही जण नेहरूंनाही डोईजड होत असत. तेव्हा काँग्रेस संघटना बळकट करण्याची आवश्यकता आहे असे कारण देऊन त्यासाठी मंत्रिमंडळातील सदस्यांनी राजीनामे द्यावेत आणि स्वतःला पक्षकार्याला वाहून घ्यावे असा ठराव काँग्रेस कार्यकारिणीने संमत केला. कामराज योजना म्हणून त्यावेळी ओळखल्या गेलेल्या या खेळीमुळे अनेक ज्येष्ठ नेत्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले. त्यामुळे सत्ताकारणात नेहरूंना होणारा अंतर्गत विरोध बऱ्याच प्रमाणात मावळला. आश्चर्य वाटेल, पण या कामराज योजनेचे पडद्यामागचे खरे शिल्पकार होते स्वतः लाल बहादूर शास्त्री. योजनेनुसार त्यावेळी शास्त्रीजींनीही राजीनामा दिला होता, पण थोड्याच काळाने पंडित नेहरूंनी त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं. दक्षिणेकडील राज्यात हिंदी भाषेचा वापर करण्याच्या विरोधात चाललेली प्रचंड मोठी चळवळ शास्त्रीजींनी थंड डोक्याने शमवली. दक्षिणेकडील राज्यांना राज्यकारभारात, इतर व्यवहारात हिंदी भाषेचा वापर नको होता, त्यांना इंग्रजीच हवी होती. शास्त्रीजींनी त्यावर असा तोडगा काढला की हिंदीचा पुरेसा परिचय जोपर्यंत लोकांना होत नाही तोपर्यंत या दोन्ही भाषांचा वापर केला जाईल. तशा आशयाचा ठरावही त्यांनी संसदेत मंजूर करून घेतला आणि त्यामुळे एक मोठं भाषिक संकट टळलं. पंडित नेहरूंनी आपला वारस म्हणून शास्त्रीजींची केलेली निवड अनेकांना संभ्रमात टाकणारी होती. मोरारजी देसाईंसारखे अनेक ज्येष्ठ, कार्यक्षम आणि प्रभावशाली नेते पक्षात असताना नेहरूंनी शास्त्रीजींना कशी काय पसंती दिली याचं तेव्हा आश्चर्य वाटलं होतं. पण नेहरूंनी हे पाऊल विचारपूर्वक, दूरदृष्टीने उचललं होतं हे नंतरच्या घटनांनी स्पष्ट केलं. शास्त्रीजींचं स्वातंत्र्य चळवळीतील योगदान, त्याग, स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या काळातील विविध खात्यांच्या मंत्रिपदांची त्यांची यशस्वी कारकीर्द, त्यांच्या स्वभावातील संयमित कणखरता आणि लवचिकता, साधी जीवनशैली, प्रामाणिकपणा आणि निरपवाद चारित्र्य हे गुण हेरूनच शास्त्रीजींची निवड नेहरूंनी केली होती. नेहरूंच्या मृत्यूनंतर कामराज यांनी इंदिरा गांधींना पंतप्रधानपद स्वीकारण्याची विनंती केली, पण त्यांनी त्याला नकार देऊन त्याऐवजी शास्त्रीजींची निवड करण्याची ठरवली. अवघ्या 5 फूट उंचीच्या आणि किरकोळ शरीरयष्टीच्या शास्त्रीजींनी जेव्हा पंतप्रधानपदाची सूत्र हातात घेतली तेव्हा पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष अयूब खान यांना त्यात मोठी संधीच दिसली. या खुजा माणसाच्या कार्यकाळात आपल्याला काश्मीरवर कब्जा मिळवता येईल असा दुस्साहसी विचार करून त्यांनी भारतावर युद्ध लादलं. तरी आंतरराष्ट्रीय राजकारणात काय किंवा देशांतर्गत घडामोडीत काय, ज्यांनी ज्यांनी शास्त्रीजींना कमी लेखलं त्यांचा त्यांचा भ्रमनिरास झाल्याचंच आपल्याला दिसून येतं. 1965 सालच्या युद्धात मानहानीकारक पराभव करून पाकिस्तानच्या साहसवादाला शास्त्रीजींनी सडेतोड उत्तर दिलं. तरी भारत हे युद्धखोर साम्राज्यवादी राष्ट्र नसून शांततापूर्ण सहजीवनाचं तत्व अंगीकारणारा देश असल्याचा संदेश ताशकंद करारावर सही करून शास्त्रीजींनी साऱ्या जगाला दिला. हा करार होण्यापूर्वी शास्त्रीजी आणि अयूब खान यांच्यात जवळजवळ आठवडाभर वाटाघाटी चालू होत्या. करारात काश्मीरमध्ये सार्वमत घेण्याचं कलम अंतर्भूत करावं असा धोशा अयूब खान यांनी लावून धरला होता. त्यावर शास्त्रीजींनी त्याला ठामपणे नकार दिला आणि आपल्या अटींवर अयूब खान यांना करारावर सही करण्यास भाग पाडलं. कराराची शाई वाळते न वाळते तोच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. औषधोपचार करायला त्यांना मुळीच अवसर मिळाला नाही. शास्त्रीजींचे व्यक्तिगत डॉक्टर आणि रशियन डॉक्टरांची प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही शास्त्रीजींचे प्राण वाचू शकले नाही. भारताचे तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण, परराष्ट्र मंत्री स्वर्णसिंग हेही त्यावेळी तेथे उपस्थित होते. नंतर शास्त्रीजींच्या मृत्यूबाबत शंकाकुशंका व्यक्त करण्यात आल्या आणि आज अर्धशतकानंतरही त्यात खंड पडलेला नाही. शास्त्रीजी संवेदनशील होते. ताशकंद करार झाल्यानंतर त्या करारातील अटींबद्दल भारतीय जनतेची काय प्रतिक्रिया आहे असं त्यांनी जवळच्या काही नेत्यांना विचारलं देखील होतं. यावरून लक्षात येतं की शास्त्रीजींना अंतिम काळापर्यंत भारतीयांची आणि भारताची चिंता लागून राहिली होती. जनतेला प्रेरणा देण्यासाठी देशातील सर्वोच्च नेते काही वेळा अनेक घोषणा देतात. काही काळ त्यांना लोकप्रियताही मिळते, पण जय जवान जय किसान हे शास्त्रीजींचं घोषवाक्य भारतीय जनतेच्या हृदय सिंहासनावर कायमचं कोरलं गेलं आहे. शास्त्रीजींच्या वैभवशाली देशकार्याचा गौरव देशाने त्यांना भारतरत्न किताब देऊन केला, पण त्यामुळे त्या किताबाचंच वैभव वाढलं आहे. फार आग्रह केल्यानंतर वरदक्षिणा म्हणून फक्त चरखा मागणारे लालबहादूर शास्त्रींसारखे नेते आजही अगदीच विराळे. परिवहन मंत्री असताना भारतातील पहिला महिला कंडक्टरची नेमणूक शास्त्रीजींनी केली होती.
पंतप्रधान असताना खाजगी कामासाठी सरकारी गाडी वापरल्यावर त्याचे लगेच पैसे सरकारी तिजोरीत शास्त्रीजी जमा करत असत. मृत्यूनंतर त्यांच्या नावावर घर, जमीन, मालमत्ता असे काहीच नव्हते. फक्त होते ते फियाट घेण्यासाठी घेतलेले कर्ज आणि बँकेने ते कर्ज शास्त्रीजींच्या पश्चात रीतसरपणे त्यांच्या पत्नीकडून वसूल केले होते. महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या गदारोळात त्यांचा हा कर्मयोगी शिष्य नेहमीच झाकोळला जातो. पण असे साध्या, निग्रही, मृदू स्वभावाचे पण कर्तव्य कठोर वृत्तीचे, सगळ्यात कमी कालावधीत मोठा प्रभाव टाकणारे आपले दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजी हे कायम भारतीयांच्या स्मरणात राहो. हे होते आजचे व्यक्तीविशेष लाल बहादूर शास्त्री. मित्रांनो, आमचा व्यक्तीविशेष हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल जरूर तुमचा फीडबॅक कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सदरांसकट आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.